तर शुभ सकाळ मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 1 मे, महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. ही बघा A1 जोडी, पिंपळनेरचे बेस्ट बॉलर्स. याची एनी टाइम प्रॅक्टिस चालू असते. आणि एक नंबर आलेला बाईचा 11वीला. गुजरात की खुशबू बंटी पटेल आलाय. काल गेला होता 12वा बसण्यासाठी. स्माईल बघा त्याची.
गावात 12वा बसला.
पहिली सेल लेलो.
काही नाही, काही नाही.
पहिली सेल लेलो मागच्या जरा बीजा ना आधीला.
नंतर त्याने संधी दिली दुसऱ्या प्लेयर्सला. नेत्रज गायकवाड बघा कशी ड्रेसिंग मारलेली आहे. शॉपिंग करा, ड्रेसिंग बघा कशी हार्ड मारलेली आहे. कुठं जावाचा असला ना की यो फाटक लागलेला असतेच. भैया जी, अनानास का जूस पिला दो. बादल गोलेवाला. आता आपण आलेलो आहे मोबाईल टाऊनमध्ये. तर 1 रुपयात बघा आपल्याला महाराष्ट्र दिनाच्या ऑफर चालू आहे त्यांची. 1 रुपयाचा कॉईन आणा आणि आपल्याला 1 रुपयामध्ये स्पीकर्स किंवा नेकबँड वगैरे, मोबाईल कवर भेटेल. तर बादलने बघा 1 रुपयात नेकबँड घेतलेले आहेत. महाराष्ट्र दिन the mobile टाऊनमध्ये ऑफर होती. 1 रुपयाचा कॉईनवर आपल्याला स्पीकर, नेकबँड आणि मोबाईलचा कवर वगैरे. तर आम्ही सर्वांनी स्पीकर घेतलेले आहेत. म्युझिक लवर आहोत ना आम्ही, म्हणून. धामणकर नाक्यावर आहे दुकान. आपण लाहोटीला आलोय. बादल बाईला अरमानी पॅन्ट बघित घेतली, आता सोबतच. बाईनी घेतल्या कचाकच अरमानी पॅन्ट.
तुम्ही काढून घ्या जे लागते.
निकूला सूट घ्यायचा आहे त्यांचे नार्यादादाच्या लग्नाला. तर 1 रुपयाची साऊंड क्वालिटी बघा कशी. आता पोरा निघालेली आहेत जंगल एक्सप्लोअर करायला. जांभळा ना किंवा आंब्याना बघू काय भेटते का नाही. This is the लोणावळ्याची चिक्की is the nice. आणि नवीन ड्रायव्हर आपला. तर आता पोचलो आम्ही, बघू काय भेटते का नाही आंब बिंब. चिंदी आंबे अजून भेटले नाही, पण जांभळा भेटले आहेत. आंबा पण भेटलेला आहे. दोन दादासा आलेले, त्यावेळी पहिली बोनी आम्हाला करून दिलेली आहे. ओहो, आता मस्त चांगली चांगली जांभळा भेटलेली आहेत. बादलनी पण बघा मस्त टिपलेली आहेत. त्याला ग्लास सकट हे बघा कसा यो वाटा, 10 रुपये वाटा.
हे आता खदानी खोदलेल्या, पाणी लागले पावसाळ्यात मस्त भरतील त्या.
अरे आता खोदल्या
हे इंजिनियर नेत्रज गायकवाड पाहणी करताना आणि हे दोन इंजिनियर आपले कसा म्हणजे पावसाळ्यात इथे पोवायला येता येईल ते बघतात. ह्यो एकच आंबा मला तर वाटते फुल आंबे आलेले आहेत त्याच्यावर, जाम आंबे आले त्याच्यावर. हे बघा, एक दगडात तीन शिकार आणि निकुदनी एक दगडात एकच शिकार. दोन दोन रसीले मँगोज, बढिया मँगोज.
चल यान दगड जाऊ वरती फेकावा चल.
एक बी नाही मला.
दोन पाडलेले आहेत बाईनी. का पिकलेला आंबा पण भेटलेला आहे, यश भेटलेला आहे आम्हाला, म्हणजे मस्त लागतोय दणदणीत,
बघू रे बाबा ते.
पडली ना पडली कोणी.
मस्त दणदणीत आंबा रसीला.
तू जा रे.
ना आम्ही नाही बोलला.
बादलनी पारला आणि खायला दुसराच
काय आपण काढलं रे समोर येतो.
बढिया. चिंदीच्या पात्या घेतलेल्या आहेत, नंतर तुम्हाला दाखवतो याची डिझाईन बनवून. ताडीमाडी,
केंद्र.
ताडीमाडी केंद्र.
मुंबईला पिली का?
जाम दिवसानंतर क्रिकेट खेळायला आल्या. ट्रेन गेलेली आहे आपली. रोनक sir. Evening time with cricket, जाम दिवसानंतर क्रिकेट. गाव वर्सेस तल. 26 धावांचा टार्गेट. काका पाटीलला बघू शकता, एक सिक्सर मारलेला आहे त्यांनी.
नाही तुम्हाला नाही काढून द्यावं.
आता 26चा टार्गेट.
तर तुम्ही आपला संध्याकाळचा माहोल पाहू शकता. गोलंदाज तयार. वाईट चेंडू.
काय तो मैदानचा.
काय ती हवा.
63 का लक्ष्य रखा हुआ है गांव की टीम के सामने. पहले गेंदबाजी का मोर्चा संभालते हुए ताज. अवतल 2-0 तलई विन होण्याच्या मार्गावर. चांगली बिल्डिंग नेत्रज. आणि इथनं गाव तलईमध्ये तलई 2-0 विजयी. विनिंग थंडा पिताना रोनक बाय.
तर अशा प्रकारे आता मुंबई जिंकलेली आहे आणि टॉपला पोहोचलेले आहेत. तर ब्लॉग इथेच एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.